जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहे मस्तपैकी तात्या तात्याचा घाटी शेवगा. आणि दुसऱ्या कुठं दुसऱ्याची कोणाची कंपनी असून आपलीच कंपनी आहे, आपल्या रिलेटिव्हची लय जवळची कंपनी आहे. म्हणजे आप माझी बहीण जिथं दिली ना त्यांच्या सासूची कुणाची तरी कंपनी आहे. तर मस्त आहे, बघू आता. म्हणजे काय माहिती आहे, बाजार आमटी आहे. तुम्हाला आता लय जणांना माहीत नसेल, सिटीतल्या लोकांना बाजार आमटी म्हणजे काय, पण गावातल्या लोकांना माहिती आहे बाजार आमटी काय. त्यातलाच एक प्रकार आहे तळेकर बंधूंची तात्याचा घाटी शेवगा म्हणून. कोणी कोणी ह्या यादीत बनवली मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा जो सगळं आतमध्ये हे सामान असतंय, कशी बनवायची काय बनवायची, हा जे सगळं पाठीमागं लिहिलेलं आहे ते आता आपण तुम्हाला बनवून दाखवणार आहे कशा प्रकारे कशी बनवायची आहे. चला मग आता आपण स्टार्ट करूया मस्तपैकी तात्याचा शेवगा. तर मित्रांनो आता स्टार्ट केलेलं आहे आपण बनवायला. पहिल्यांदा आपण ना थोडंसं तेल घेऊया गरम करून, आणि त्याचबरोबर आपण ना थोडंसं काय करणार आहे माहिती आहे का, त्यामध्ये तिखट पण ॲड करणार आहे एक्स्ट्रा, कारण की तुम्हाला माहीत आहे आपल्याला थोडंसं जास्त तिखट भाजी लागते आणि जे आहे ना की जास्त तिखट नसते, त्यामुळं आपण आपल्यापासून थोडंसं जे घरी बनवलेलं तिखट आहे का ते दोन चमच आपण ॲड करून घेऊया, जेणेकरून अजून टेस्ट चांगली येईल. चला आता हे थोडंसं हे करून घेऊया आपण, मसाला व्यवस्थितपणे फ्राय. चला मित्रांनो आपण ते प्रेमिक्स फोडून घेतलेलं आहे, आता आपण ते टाकणार आहे व्यवस्थितरित्या. खूप सोपे मित्रांनो, जर तुम्ही एकटे ट्रॅव्हलर्स असाल म्हणजे कुठे बाहेर वगैरे फिरायला जात असाल तुमच्या मित्रांबरोबर वगैरे, आणि जर तुम्ही घरून चपाती भाकरी काय तुम्ही जर कॅरी केली असेल सोबत, तर तुम्ही तर ही बाजार आमटी आवश्यक घ्या, एक नंबर आहे आणि चवीला पण भारी असते. जे गावातले त्यांना सांगायची गरज नाही, सिटीतल्या लोकांना मे बी एवढं माहीत नसेल. हे बघा असा मसाला असतो आणि त्याला फक्त काय नाही करायचं तुम्हाला, फक्त आता व्यवस्थितरित्या त्याला हे करून घ्या तुम्ही. आणि त्यामध्ये फक्त अर्धा लिटर तुम्हाला पाणी ॲड करायचं मित्रांनो, तुमची जी आमटी का एकदम तयार झाली. मग हे बघा, वाह, एकच नंबर वास सुटला मित्रांनो, खरंच काय भारी वास आहे. बॉक्स कुठे आहे तो, एकच नंबर आहे मित्रांनो. आणि म्हणजे हा जो आहे ना तात्यांचा घाटी शेवगा म्हणून आहे, एक नंबर आहे. तात्यांचा घाटी शे शेरवा, sorry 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 शेवगा म्हणत आलो मी मागा त्यांना, मी व्यवस्थित बघितलं नव्हतं, शेरवा म्हणून आहे. आणि हे म्हणजे त्यांचे वडील आहेत, जवळचेच आपल्या ग-, घरच्यांचं जे म्हणायचं थोडक्यात, ही कंपनी जी आहे ना आपल्या घरचीच आहे, ते काय वाद नाही त्यात. हे बघू शकता, कुठं जर तुम्हाला असं दिसलं विकताना तर नक्की आपल्याला टॅग करा की हा आम्ही पण घेतलं होतं. आणि सगळा मसाला टाकलेला मित्रांनो, बघू शकता. आणि वास एवढा प्रचंड भारी सुटलेला ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, घरचा आहे म्हणून नाही, पण एकच नंबर आहे. मला पण माहीत नव्हतं की आमची घरची कंपनी आहे, आम्हाला बी त्यांनी सांगितलं. थोडंसं पाणी ॲड करून घेऊया मित्रांनो.
आम्हाला पण पहिलं माहीत नव्हतं की आमच्या घरची कंपनी म्हणून. म्हणजे माझी बहीण जिथं दिली ना त्यांच्या स-, बहिणींच्या सासूंची कंपनी ही, तुम्ही म्हणू शकता. एक नंबर भारी अशी कंपनी मित्रांनो. म्हणजे मी ह्याच्या आधी वापरलेलं आहे आम्ही ही घरी, तुम्ही बघू शकता ह्याच्या आधी आम्ही वापरलेलं ही, पण आम्हाला माहीत नव्हतं त्यावेळेस. ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो त्यांनी हे आम्हाला दिलं आणि ते म्हणले आमच्या आपली घरची कंपनी आहे, ट्राय करा कसं. त्यावेळेस आम्हाला समजलं की आपली घरची कंपनी एक नंबर आहे. तुम्ही आता बघा बघू शकता, तुमच्या हिशोबानं पाणी ॲड करा. त्यांनी अर्धा लिटर सांगितलेलं आहे, कारण आमच्या घरी चारच माणसं आहेत तरी आम्ही अर्धा लिटर ॲड करूया आणि थोडंसं ते हे करून घेऊया, म्हणजे आटलं ना पाणी अजून त्याला टेस्ट चांगली येते, एकदम भारी येते. अशा प्रकारे आपली बाजार आमटी तयार झालेली मित्रांनो. जास्त काय नाही, फक्त आता चवीनुसार त्याला मीठ वगैरे काय आहे ते एकदा आपण बघूया चेक करून आणि ॲड करू शकतो तुमच्या चवीनुसार मीठ. तर मित्रांनो थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया आपली, आपल्याच रानातली कोथिंबीर आहे, बघू शकता. कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे. आता त्याचबरोबर नॉर्मल थोडंसं मीठ ॲड करून घेऊया, कारण आपल्याला ना थोडंसं एक्स्ट्रा मीठ खायची सवय पहिल्यापासून, त्यामुळे नॉर्मल एक अर्धा लय होईल तेवढं, हां बस होईल, ओके. थोडंसं एवढं मीठ ॲड करूया. चव व्यवस्थित आहे, पण आपल्याला काय आहे थोडंसं जास्त मीठ खायची सवय. आणि ह्याला बाई एकदा हे करून घ्या. हे कुठे पळी, कुठे पळी द्या पळी. चला टेस्ट मित्रांनो एकच नंबर आहे, काय सांगू तुम्हाला. मी थोडंसं ऑफ कॅमेरा खाऊन पण मध्ये चेक करून बघितले, एक नंबर लागते. मीठ फक्त आम्हाला जास्त लागतं म्हणून थोडंसं मीठ ॲड केलं आहे यात, आणि थोडंसं तिखट ॲड केलं आहे आपलं, म्हणजे थोडंसं तिखट होण्यासाठी भाजी आपल्याला तिखट पण जास्त लागतं आणि मीठ पण जास्त लागतं, काय करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली तयार आहे तात्यांची घाटी शेरवा म्हणून, तात काय तात्या घाटी शेरवा अशी तयार झालेली बघू शकता. तुम्ही बाहेर कॅम्पिंगला वगैरे कुठे जात असाल ना तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर काय ह्याच्यामध्ये दुसरं ॲड करायचं असेल तुम्ही ॲड तुमच्या स्वतः मर्जीने काही पण करू शकता. बटाटा करा, काय करा, शेवगा करा, डाळ करा, काय पण करू शकता. पण अशीच खाण्यात टेस्ट एक नंबर लागते. तुम्ही भाजी आणा, करा आणि मग नंतर मला सांगा, एक नंबर भाजी होती. आणि मित्रांनो एक सांगायचं विसरून गेलं, हे आपण सगळं टाकल्यानंतर ना प्रेमिक्स वगैरे ते सगळं पाणी, मीठ, कोथिंबीर सगळं झाल्यानंतर पंधरा मिनटं ह्या भाजीला बॉईल करून घ्यायचं, उकळी फुटोस्तोर हे करून घ्यायचं, जेणेकरून ह्याची चव वगैरे व्यवस्थित येते. ते तुम्हाला सांगायचं राहिलं होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता काय तुम्हाला ही तर बाजार आमटी तर खाऊन नाही दाखवणार मी, कारण ही संध्याकाळी खाणार आहे, त्यामुळं नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कारण एक नंबर आहे भाजी मित्रांनो, तुम्ही तरी बघू शकता, एक नंबर तरी आलेली आहे. अशी तरी कुठल्या भाजीला म्हणजे चिकन मटनला मी सुद्धा अशी टेस्ट बघितली नाही, एवढी भारी टेस्ट लागते ह्याची. तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कोणी कोणी न मला सांगा कोणी कोणी तात्यांचा घाटी शेरवा खाल्लेला ह्याच्या आधी बाजार आमटीचा आणून, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.